आता एकनाथ शिंदे यांची विरोधी पक्ष नेते पदावर निवड झालेली आहे एका एकनाथरावांच्या नंतर दुसरे एकनाथराव येत आहेत अध्यक्ष महोदय आता या पुढच्या काळामध्ये एकनाथ हे नाव विरोधी पक्ष नेत्या पदासाठी आवश्यक आहे का असंही होऊ शकेल अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेता हा दहावी मुख्यमंत्री मानला जातो खडसे साहेब बाजूला उभा राहून सुद्धा आपण अनेक वेळा सांगितलं होतं आमचं सरकार येणार आहे विरोधी पक्ष नेता हा भावी मुख्यमंत्री असतो हे लोकशाही सगळीकडे अध्यक्ष महोदय पण खडसे साहेब आपल्याला किमान दोन नंबरची खुर्ची मिळालेली आहे मी सुद्धा त्या खुर्चीवर चार वर्ष बसलोय <laughs> होय अध्यक्ष महोदय मी एकच सांगतो हो लोकशाही जे मंत्री आता झालेत त्यामुळे मी अगदी अनुभवाचे बोल सांगतो एकच नंबर खऱ्या अर्थाने असतो बाकी दोन तीन चार पाच याला काही अर्थ नसतो अध्यक्ष मोदय काय अध्यक्ष महोदय मी खरं तेच बोलतो अध्यक्ष विरोधी पक्ष नेत्याच्या बद्दल बोलत जा आणि जर अध्यक्ष महोदय बाकीच्या नंबरना सुद्धा महत्व असतं तर अध्यक्ष महोदय या बाजूला आम्ही आलोच नसतो <laughs> <laughs> पण खडसे साहेब तुमच्या पक्षाने तुमचा मान राखलाय मान्यच करावं लागेल अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खडसे साहेबांच्या अनुभवाचा आता बहुजन समाज वगैरे आपल्या तोंडून ते यायला नको होतं अध्यक्ष महोदय ते माझ्यासारख्याच्या तोंडून आला असत तर अध्यक्ष महोदय मीडियाने फू फोडून काढला असत पण तुम्ही भाग्यवान आहे मीडिया आज तरी तुमच्या बाजूला आहे कधी काळी तो माझ्याही बाजूला होता खूप <laughs> डोक्यावर घेत होत्या अध्यक्ष महोदय खोकला आल्याची बातमी सुद्धा होत होती अध्यक्ष महोदय पण आज आहे आपल्याला प्रोटेक्शन एवढा देव दुर्लभ शपथविधी अध्यक्ष महोदय जर आमच्या सारख्याने केला असता अध्यक्ष महोदय आमच्या सारख्याने शपथविधी असा वानखेडी स्टेडियमवर जर केला असता अध्यक्ष महोदय तर आम्हाला अरबी समुद्रात नेऊन मीडियट बुडवला असता अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज मला सुद्धा असं वाटत होतं आपल्यासारखा सिनियर माणूस ज्येष्ठ माणूस विधानसभेचा अध्यक्ष झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं जर वानखेडे स्टेडियमवर होत असेल तर आपला किमान आझाद मैदानामध्ये अध्यक्ष महोदय आपली निवड विरोधी पक्षनेत्याचा अभिनंदनाचा ठराव था आहे था। एकनाथ शिंदे साहेब त्या दोघांना थोडसं स्पेशल बेनिफिट आहे आता त्यांचा आजाद मैदानात मी काय असं म्हणणार नाही तुमचा शिवाजी पार्कवर कोण करणार आपला त्यांना थोडसं वेगळी सवलत आहे पण कर्से साहेब तुमच्या पक्षाने तुमच्या अनुभवाचा सा वगैरे सगळा सन्मान केला तुम्हाला खूप मोठा बहुमान दिला कार्तिकेय एकादशीची पूजा करण्याचा हा तुमच्या आजपर्यंतच्या सेवेचा बहुमान आहे अध्यक्ष महोदय तो खूप मोठी संधी आहे तुम्हाला कळणार नाही ते वारकरी असल्यामुळे त्यांना ते माहीत आहे त्याचं महत्व मुख्यमंत्री पदापेक्षा सुद्धा अध्यक्ष महोदय कार्तिक एकादशीची पूजा करणं हा बहुमान खूप मोठा आपल्याला तो मिळाला अध्यक्ष महोदय ठीक आहे अध्यक्ष महोदय विषय सोडून जायला नको एकनाथ शिंदे साहेब आपण आणि आपल्या पक्षाची भूमिका बघितली तर दोन गोष्टी सांगितल्या गेल्या एक तर दुसरं कुणी विरोधी पक्ष नेतेपदावर दावा करत असेल तर हेही पद जायला नको आणि आमच्या वाटाघाटी चालू राहील आज महाराष्ट्रातल्या जनतेची कुणी कसं राज्य करावं यापेक्षा सुद्धा एकदा स्पष्टीकरण येऊन देत सगळ्या पक्षांचं हीच प्रामुख्याने इच्छा आहे आता विरोधी पक्ष नेते पदावर बसल्यावर सुद्धा हे तुमच्यासाठी सुद्धा आहे पुन्हा आणि तिकडे वाटाघाटी सुरू राहणार असतील तर अध्यक्ष मोदय विरोधी पक्ष नेता प्रभावीपणाने काम करू शकेल का विरोधी पक्ष नेते खुर्चीला न्याय दिला जाऊ शकेल का म्हणून आज आभाराला उत्तर देताना आज जो सत्कार आम्ही करतोय आज जो अभिनंदनाचा प्रस्ताव मांडतोय याला उत्तर देताना अगदी शिवसेनेच्या बाण्यामध्ये आता वाटाघाटीचे दरवाजे पूर्णपणे बंद आहेत परतीचे दोर कापलेले आहेत अगदी इतिहासाला साजेशा पद्धतीने जर आपलं उत्तर आलं तर राज्याला खरा विरोधी पक्ष नेता मिळाला असा त्याचा अर्थ होईल अन्यथा अध्यक्ष महोदय दे। खर तर आज बहुमत आपण मोजला असतं तरी सुद्धा मान्य केलं असतं आणि ते मान्य झालं असतं अध्यक्ष महोदय दे। पण थोडस या बाजूनी सुद्धा पोळची मागणी करायला विलंब झाला अध्यक्ष महोदय दे। माझं माझ बोला आबा बोला अबा बोला, बोला।, बोला। एकनाथ शिंदे साहेब तुमची पोलची मागणी किती जोरात होती आणि खरोखर होती काय हे तुमच्या उत्तराच्या भाषणात मी ऐकणार आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ते कळणार आहे आता या पुढच्या काळामध्ये आमचा दिल्लीतला किंवा राज्यातला नेता अजिबात बोलणी करणार नाही संपला विषय आता विरोधी पक्ष नेते पदालाच आम्ही संधी देऊ आणि विरोधी पक्षाचे आमदार म्हणूनच काम करू दे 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 दे। हे जर तुमच्या भाषणामध्ये आलं खाली बसा बोलू जा बोला आबा बोला आबा बोला तर अध्यक्ष महोदय यांचं बोलणं संपू द्या नंतर तुम्ही तर अध्यक्ष महोदय मी विरोधी पक्ष नेत्याचं अभिनंदन करीन अध्यक्ष महोदय जर दोन्ही राहणार असेल तर मग मी अभिनंदनासाठी वापरलेले शब्द अध्यक्ष महोदय माघारी घेण्याचा अधिकार आम्हाला आपण राखीव ठेवा अध्यक्ष मोदय दोन्ही गोष्टी मिळणार नाहीत अध्यक्ष महोदय आमच्याकडून अभिनंदन करून घेऊन पुन्हा विरोधी पक्ष नेत्याची भूमिका जर पार पाडली नाही तर अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचं काय हाही प्रश्न निर्माण होऊ शकतो अध्यक्ष महोदय आज ज्या विरोधी पक्ष नेते पदावर एकनाथ शिंदे साहेब बसलेले आहेत ह्या पदावर अनेक सन्मान्य नेते राज्याची जर विरोधी पक्ष नेत्यांची यादी बघितल्या अध्यक्ष महोदय तर राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाची जेवढी दिग्गज यादी आहे तितकीच मोठी विरोधी पक्ष नेत्यांची यादी सुद्धा आहे अध्यक्ष महोदय संघटितपणाने संसदीय आयुधांचा वापर करत जर प्रभावीपणाने काम केलं तर सरकारला एक पाऊल सुद्धा पुढे टाकणं मुश्किल करता येतं इतकं विरोधी पक्षाच्या बाजूमध्ये सुद्धा ताकद असते अध्यक्ष महोदय एकनाथ शिंदे चांगले संघटक आहेत अध्यक्ष मोदय सत्तेच्या बाजूला आमदारांना संघटित ठेवणं हे खूप सोपं असत पण विरोधी बाजूला आमदारांना संघटित ठेवणं हे खूप कठीण असत मला आपला अनुभव नाही पण मला आमचा अनुभव आहे अध्यक्ष मोदय अध्यक्ष महोदय अनेक वेळा महत्वाच्या विषयावर पुढच्या बाजूनी खुणवलं की मागली कधी निघून जायची अध्यक्ष महोदय कळायचं सुद्धा नाही पुढचा बोलणारा माझ्या मागे सगळे आहे म्हणून लढत राहायचा आणि मागं कोणच नसायचं हे अनुभव अध्यक्ष महोदय मी स्वतः घेतलेले आहेत मी माझे अनुभव सांगतो आता तुम्ही पाच वर्ष एकसंगपणाने असंच राहिला पाहिजे हा माझ्या सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्याला शुभेच्छा आहेत अध्यक्ष महोदय कारण अध्यक्ष महोदय जर विरोधक सक्षम राहिले एकत्र राहिले तर यांच्यावर निर्बंध येऊ शकतात अंकुश राहू शकतात चांगला कारभार होऊ शकतो अन्यथा हे जर मोकात सुटले अध्यक्ष महोदय तर नुकसान आपलंही होऊ शकतं आणि आपल्यापेक्षा राज्याचं सुद्धा नुकसान होऊ शकतं म्हणून लोकशाहीमध्ये अभिप्रेत असलेला एक अंकुश ठेवणं हे विरोधी पक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आता काही प्रश्नांच्या बाबतीत जरूर आपल्यात मतभेद आहेत हे मान्य करीन मी पण काही प्रश्नांच्या बाबतीत जरूर आपल्याला एकत्रितपणाने काम करावं लागणार आहे भविष्यामध्ये तेही आपण करू जनहिताचे जे, जे प्रश्न आहेत ते एकत्रितपणाने लढवणं हे समोरच्या बाजूचं कर्तव्यच आहे अध्यक्ष महोदय त्या प्रश्नाला न्याय देणं हे पुढच्या बाजूचं कर्तव्य आहे अध्यक्ष महोदय जनतेच्या हिताचे निर्णय घेताना सरकारी पक्षाचा जेवढा सहभाग असतो तेवढाच योग्य नियंत्रण ठेवणं यात विरोधी पक्षाचा सुद्धा सहभाग असतो एक थोडासा वचक राहिला प्रत्येक प्रश्नाकडे बारकाईने बघितलं जातं असं जर सत्तेतल्या लोकांना वाटलं तर अध्यक्ष महोदय सत्ता सुद्धा चांगली चालवली जाते पण फडणवीस साहेब मी किमान आमच्या बाजूने राष्ट्रवादीच्या बाजूने सगळ्यांच्या बाजूने झालं का मी त्यांचा नेता नाही पण आमच्या बाजूने एवढं आश्वासन आपल्याला निश्चितपणाने आहे जिथं राज्याचं हित असेल तिथं पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून साथ देण्याची भूमिका ही डोळे झाकून आमच्या असेल पण आमचा पाठिंबा मात्र किंवा सभागृहामध्ये डोळे झाकून असणार नाही की आपण काय कराल ती पूर्व अशी आमची भूमिका असणार नाही एक विधायक दृष्टिकोन हा आमच्या मार्फत निश्चितपणाने ठेवला जाईल आणि किंबहुना लोकशाहीमध्ये सगळ्यांनीच तो तसा ठेवणं हे मी आवश्यक मानतो अध्यक्ष महोदय नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत ह्या सगळ्या प्रश्नाला सरकारनी सामोरं जाताना जर विरोधकांना सुद्धा विश्वासात घेऊन काही निर्णय घेतले तर निश्चितपणाने राज्य पुढे जाऊ शकतं लोकांचे प्रश्न पुढे जाऊ शकतात पण जर मनमानी केली अध्यक्ष महोदय तर मग चोख जाब सुद्धा विचारला जाऊ शकतो अध्यक्ष महोदय आपल्याला अनेक वेळा वाटतं की सभागृहातले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे राज्य चालवत आहेत पण अध्यक्ष महोदय हे अर्धसत्य आहे सभागृहातले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार तर राज्य चालवतच असतात पण यांना नियंत्रित करण्याचं काम बाहेरच्या अनेक शक्ती करत असतात शेवटी या दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांच्या सभागृहाला सार्वभौम बाहेरच्या जनमताचा कोनोसा घेऊनच राजकीय पावलं टाकावी लागतात धोरणं घ्यावी लागतात तसे निर्णय आपल्याकडून होतील अशा अपेक्षा निश्चितपणाने आम्ही करू आणि विरोधी पक्षनेते अध्यक्ष महोदय एकनाथ शिंदे चांगले संघटक आहेत चांगला वचक ठेवू शकतील चांगली संघटना तर त्यांनी बांधलेलीच आहे आणि अगोदर कधी फारसे बोलत नव्हते कारण बोलायची सुद्धा संधी मिळावी लागते पण अध्यक्ष महोदय काल पहिल्याच दिवशी त्यांनी सिक्सर मारलाय अध्यक्ष महोदय सरकारची चूक त्यांनी लक्षामध्ये आणून दाखवलेली आहे अर्थात किती जणांनी मार्गदर्शन केलं कुणी केलं हे मला माहित नाही अध्यक्ष महोदय पण जर यामध्ये तुमचा काही संबंध असेल तर एकनाथ शिंदेंचं मी आज अभिनंदन करतो कालच करायला पाहिजे पण अध्यक्ष मोदय योग्य मुद्दा उचलला अगदी तेवढ्याच दिलदारपणाने आपण सुद्धा तो मान्य केला म्हणजे आपण सुद्धा काल अशी भूमिका घेतली नाही की आता तुम्ही उपस्थित केला आहे मी ऐकणार नाही पण आपण योग्य भूमिका घेतली अर्ज भरण्याची मुदत अध्यक्ष मोदय वाढवून घेतली अध्यक्ष मोदय माझ्यासारख्याला कळत नाही अर्ज भरण्याच्या मुत्तीवर अध्यक्ष महोदय एवढा आकांड तांडव केलं एवढा आकां तांडो करून अर्जही भरले एकाने नाही दोघांनी भरले आणि पुन्हा सकाळी अर्ज आम्ही सभागृहामध्ये यायच्या अगोदर निर्णय घ्यायच्या अगोदर परत का घेतले हे बी आम्हाला कळलं नाही पण चांगल्या परंपरा टिकल्या पाहिजेत अशाच विचाराची मला विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका दिसली अध्यक्ष महोदय मी विरोधी पक्षनेता म्हणून आपल्या सगळ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीला मनापासून शुभेच्छा देतो अध्यक्ष महोदय दे। आपल्या हातून खूप चांगलं संसदीय काम घडावं पाच वर्ष अध्यक्ष महोदय अशासाठी म्हणतो मी अनेक वेळा सत्तेवरच्या माणसाला घालवण्यामध्ये जसं सत्तारुपाटीत लोक टपलेले असतात तसं विरोधी पक्ष नेत्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय टपलेले नसतातच अशातला भाग नाही अध्यक्ष महोदय विरोधी नेते पदासाठी सुद्धा अध्यक्ष महोदय काय काय तुटत्या झालेल्या आहेत मित्र पक्ष कसे फोडलेले आहेत हे नागपूरला आम्ही बघितले अध्यक्ष मोदय नव्वद साली नव्वद ब्याण्णव साली त्यामुळं शिंदे साहेबांना मी मनापासून शुभेच्छा देतो पाच वर्षासाठी ठामपणाने त्या खडसे साहेबांनी जसं काम केलं अध्यक्ष मोदय पण आणखी एक अपेक्षा करीन की एखादा प्रश्न उपस्थित करणं तो मध्येच न सोडता त्याचा लॉजिकल एंड होईल आणि जनतेला न्याय मिळेल अशी वेगळी आपल्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो अध्यक्ष महोदय आपल्या कामात यश मिळावं या मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा माझ्या पक्षाच्या वतीने मी आपला अभिनंदन करतो धन्यवाद